बात है.
कसं आहे की मी सीएमना आणि अजित पवारांना, जे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्या दोघांनाही अतिशय स्ट्रॉंग असे पुरावे दिलेत. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे महाजेनकोकडनं जी एका सरकारी कंपनी आहे, सरकारी कंपनीकडनं एका मंत्र्याला सरळ सरळ जर नफा मिळत असेल तर हे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं जातं. याचे सगळे पुरावे, कंपनी डिटेल, बॅलन्स शीट, त्याच्यावर सही देखील होती, हे सगळे मी त्यांना दिले. आणि आता काल जेव्हा मला आधी अजित पवार म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांना भेटेन आणि भेटल्यानंतर आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ, काल असता ते बाहेर आल्यावर असं म्हणाले की आम्हाला मला पेपर मिळालेत, हे त्यांनी मान्य केलं, पण त्याची पडताळणी करण्याची गरज आहे असं जे ते म्हणाले, तर त्यांना पडताळणी करायला चार दिवस म्हणजे शहाण्णव तास खूप होतील. याच्यानंतर जर त्यांनी कारवाई केली नाही आणि राजीनामा घेतला नाही, कारण हे खूप स्ट्रॉंग पुरावे आहेत. अजून जरी त्यांनी राजीनामा घेतला नाही तर माझ्याकडे दोन चॉईस आहेत, जे मी करणार आहे, दोन्ही करणार आहे. एक म्हणजे लोकायुक्तांना पत्र लिहिणार आहे आणि सीजे म्हणजे मुंबई हायकोर्टात मी याचिका दाखल करणार आहे. आणि त्यात मात्र सीएम हे अजित पवार, एडीजी, डीजी या सगळ्यांवर कारवाई करावी, कारण या सगळ्यांना मी ते पुरावे दिलेले आहेत. आणि जर ते त्यांचे मित्र आहेत म्हणून कारवाई करत नसतील तर हे चुकीचं आहे. ते राज्याचे चीफ मिनिस्टर म्हणजे मुख्यमंत्री आहेत आणि जनतेला जनतेचे हाल होत आहेत, जनता चिरडली जाते अशा लोकांकडनं, आणि जर तुमचे मित्र म्हणून तुम्ही त्यांना वाचवत असाल तर ते हे अयोग्य आहे आणि त्याच्यावर मी कारवाईची मागणी तुमच्यावर करणार.
बात है.
कसं आहे की मी सीएमना आणि अजित पवारांना, जे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्या दोघांनाही अतिशय स्ट्रॉंग असे पुरावे दिलेत. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे महाजेनकोकडनं जी एका सरकारी कंपनी आहे, सरकारी कंपनीकडनं एका मंत्र्याला सरळ सरळ जर नफा मिळत असेल तर हे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं जातं. याचे सगळे पुरावे, कंपनी डिटेल, बॅलन्स शीट, त्याच्यावर सही देखील होती, हे सगळे मी त्यांना दिले. आणि आता काल जेव्हा मला आधी अजित पवार म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांना भेटेन आणि भेटल्यानंतर आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ, काल असता ते बाहेर आल्यावर असं म्हणाले की आम्हाला मला पेपर मिळालेत, हे त्यांनी मान्य केलं, पण त्याची पडताळणी करण्याची गरज आहे असं जे ते म्हणाले, तर त्यांना पडताळणी करायला चार दिवस म्हणजे शहाण्णव तास खूप होतील. याच्यानंतर जर त्यांनी कारवाई केली नाही आणि राजीनामा घेतला नाही, कारण हे खूप स्ट्रॉंग पुरावे आहेत. अजून जरी त्यांनी राजीनामा घेतला नाही तर माझ्याकडे दोन चॉईस आहेत, जे मी करणार आहे, दोन्ही करणार आहे. एक म्हणजे लोकायुक्तांना पत्र लिहिणार आहे आणि सीजे म्हणजे मुंबई हायकोर्टात मी याचिका दाखल करणार आहे. आणि त्यात मात्र सीएम हे अजित पवार, एडीजी, डीजी या सगळ्यांवर कारवाई करावी, कारण या सगळ्यांना मी ते पुरावे दिलेले आहेत. आणि जर ते त्यांचे मित्र आहेत म्हणून कारवाई करत नसतील तर हे चुकीचं आहे. ते राज्याचे चीफ मिनिस्टर म्हणजे मुख्यमंत्री आहेत आणि जनतेला जनतेचे हाल होत आहेत, जनता चिरडली जाते अशा लोकांकडनं, आणि जर तुमचे मित्र म्हणून तुम्ही त्यांना वाचवत असाल तर ते हे अयोग्य आहे आणि त्याच्यावर मी कारवाईची मागणी तुमच्यावर करणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.